च महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती सुरू झालेली आहे आणि राज्य सरकारने मराठा समाजाला ए सी बी सीमध्ये दहा टक्के पन्नास टक्केचं वरचं आरक्षण दिलेलं आहे आणि हे टिकणारच नाही असं संपूर्ण मराठा समाजाची भावना होती आणि त्याच्यावरती आज शिक्कामोर्तब होताना दिसत आहे कारण कर्जत तालुक्यामधील आमचे तरुण मुलं मुली असतील की ज्यांना भरती व्हायचं आहे तर ते ए सी बी सी दाखल्या काढायला इथे आल्याच्यानंतर जेव्हा ते सेतूमध्ये गेलेत सेतूमध्ये गेल्याच्यानंतर तिथे जेव्हा त्याने अर्ज करायचं ठरलं तर तिथे ए सी बी सी दाखल्याचं एक नाहीच तिथे दिसेल ऑप्शनच नाही आहे म्हणजे आम्ही जे सांगत होतो मराठा समाज की आमची फसवणूक आहे त्याच्यामध्ये शिक्कामोर्तब झालेला आहे कारण याच्या बाबतीत आज आमचे चार पाच विद्यार्थीनी आहेत मुली आहेत आमची मुलं दहा बारा मुलं इथं उभी आहेत परंतु आम्ही जेव्हा तहसीलदारांना भेटलो आम्हाला जेव्हा समजलं की आज असे दाखले मिळत नाही आमचे थोरे साहेब असतील देशमुख साहेब असतील सुरेश साहेब आम्ही आम्ही इथे आलो तहसीलदारांना भेटलो तहसीलदारांना भेटलो बा तुम्ही का दाखले देत नाही की सगळ्या अडचण आहे का तर नाही बोलते काय टेक्निकल टेक्निकल जर का प्रॉब्लेम असता तर संपूर्ण एस सी एस टी ओबीसी सर्व एसला सुद्धा असता परंतु फक्त ए सी बी सीला दाखला आहे म्हणजे हे राज्य सरकार पुन्हा एकदा फसवणूक करतोय ह्याच्यावरती शिक्कामोर्तब होत आहे आज एकतीस मार्चपर्यंत जर का फॉर्म भरायचे असतील आजची तारीख आहे वीस जर का इथे टेक्निकली अजून ते की सांगतात पण आमच्या माहितीनुसार अजून ते मला वाटतं ते अपग्रेडच केलेलं नाही का अपडेट केलेलं नाही की ए सी बी सीचं आणि ती दिसते माहिती येते तर मराठा समाजावर तो अन्याय होतो आहे वारंवार आम्ही म्हटलेलं आहे आणि कुठेतरी ए सी बी सी दिलं आहे हे मराठा समाजासाठी नसून ई डब्ल्यू एसचं संरक्षण करण्यासाठी दिलं आहे का कारण ज्यावेळेस आम्हाला ए सी बी सी राज्य सरकारने नोटिफिकेशन काढलं आमचं डब्ल्यू एस रद्द झालं मग आता ई डब्ल्यू एस पुन्हा तरी दहा टक्के मिळावं आणि हो, त्यातून मराठा बाद करावा म्हणून ए सी बी सीचा दाखला दिलेला आहे का हा प्रश्न आम्हाला इथं पडलेला आहे आणि म्हणून आम्ही या प्रश्नासाठी तहसीलदार इथे विचारलो आहे की तुम्ही असं काय तर ते म्हटलं आम्ही अपडेट करतो आम्ही माहिती घेतो याचा अर्थ असा आहे की मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे म्हणजे डब्ल्यू एसमधून पण आम्हाला बाद केलेला आहे ए सी बी सीचा दाखला दिला जात नाही म्हणजे ओपनमधूनच म्हणजे मराठ्यांना या महाराष्ट्रामध्ये जो आजपर्यंत गेले पन्नास साठ वर्षाचा अन्याय होता तो पुन्हा एकदा अन्यायावरती इथं शिक्कामोर्तब झालेला आहे त्यामुळे आम्ही रा राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो तुम्ही आमची जी फसवणूक केली आहे ती फसवणूक बंद करा आणि आमच्या विद्यार्थ्यांना त्वरित जे तुम्ही दिलेलं आहे जे टिकणारं नाही आहे आम्हाला पण माहिती आहे पण जे तुम्ही दिलेलं आहे ते त्वरित दाखले मिळाले पाहिजेत अन्यथा मराठा समाज खूपच आता तीव्र भावना आहेत की राज्य सरकारने फसवलं होतं त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेलं आहे